नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
Pune शहराला पाणीपुरवठ्यासाठी मिळणाऱ्या पाण्याची गळती, नदीमध्ये सोडल्या जाणाऱ्या सांडपाण्यावरील प्रक्रिया आणि प्रक्रिया न करता सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे होणारे प्रदूषण यांसारख्या समस्यांवर उपाययोजना सुचवण्यासाठी Pune महानगरपालिका आयुक्त आणि महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक यांचे एकत्रित कृतीदल स्थापन करण्याचे निर्देश जलसंपदा मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांनी दिले. Pune महानगरपालिकेद्वारे प्रक्रिया करून पुनर्वापरासाठी उपलब्ध करण्यात येत असलेल्या पाण्याच्या नियोजनाबाबतच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. महानगरपालिका सभागृहात आयोजित या बैठकीस नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, आमदार विजय शिवतारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मंत्री विखे पाटील पुढे म्हणाले की, Pune महानगरपालिका पाणी वाटपापेक्षा अतिरिक्त पाणी उचलत असल्याने दौंड, इंदापूर, पुरंदरचे सिंचनाचे क्षेत्र प्रभावित झाले आहे. Pune शहराची लोकसंख्या विचारात घेता प्रतिमाणसी पाणी वापर इतर मोठ्या शहरांच्या तुलनेत जास्त दिसून येत आहे. वितरणात जवळपास चाळीस टक्के गळती असल्याचे दिसून येत असल्याने त्याचा शोध घेऊन गळती रोखल्यास सिंचनाला योग्य प्रमाणात पाणी देणे शक्य होईल, असे त्यांनी नमूद केले.